श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. मुद्रिकेशी बोलत असताना सीता आणि हनुमंताची भेट झालेली आहे. सीता विचार करू लागली, हा रामदूत म्हणवतो, रामाबरोबर हा पंचवटीमध्ये तर नव्हता. पूर्वी जटायूला पाहिला होता, पण हा कुठला वनचर आहे आणि नाना चाळे करतो आहे का? रावणानंच मला छळण्यासाठी रूप घेतलं आहे. पूर्वी संन्यासी आणि आता वानरवेश घेऊन आला आहे, याच्यावर कसा विश्वास ठेवायचा? तिचं दुसरं मन म्हणू लागलं, हा रामकथा सांगतो आहे, खरंच श्रीराम भक्त असेल. हनुमंत कपटी वाटत नाही असं मला निश्चित वाटतं आहे. आता मी याला याचा पूर्ववृत्तांत विचारते आणि तिला हनुमंत सत्यकथन करील ते आपण पाहू. मी जेव्हा वनवासामध्ये होते तेव्हा तू तिथे नव्हतास, मग आता कसा काय आलास ते मला सांग. श्रीराम तुला कुठं भेटले, काय काय गोष्टी झाल्या की ज्यामुळं तुला एवढं प्रेम वाटावं? श्रीराम कार्य साधण्यासाठी तू कसा काय आलास? हे ऐकून हनुमंताला सर्वांगी उल्हास वाटू लागला. पुढे सीता विचारू लागली, श्रीराम भेटल्यावर तुला कसं सुख वाटलं? श्रीरामाच्या संगतीमध्ये कसा आनंद मिळाला? श्रीरामाचे वचन म्हणजे जणू अमृत आहे. हा सर्व योगायोग मला सांग. श्रीरामाची आणि लक्ष्मणाची शरीरयष्टी कशी आहे, त्यांचे गुणलक्षण सर्व मला कथन कर, असं सीता म्हणाली. श्रीरामाची कथा ऐकताना हनुमंतांना अतिशय आनंद वाटू लागला. श्रीरामाची कथा ऐकता ऐकता दुःख, शोक, वेग काहीही आठवत नाही. भव भय निघून जातं. कथेचे श्रवण झाल्यावर थोडंसं मनन, चिंतन, निदिध्यासन केलं नाही तर कथेचा परिणाम शून्य होईल. श्रद्धेनं जो श्रीरामकृपा ऐकेल त्याचा अहम जाऊन तो ब्रह्मपूर्ण होईल. चित्त चैतन्याशी एकरूप होऊन बुद्धीमध्ये समता, सगळीकडे ईश्वर सत्ता आहे ती प्राप्त होईल आणि सर्व कर्मसुद्धा ब्रह्मरूप होऊन जातील. सीता श्रीरामाची कथावार्ता हनुमंतांना विचारताच श्रीरामाची ब्रह्मरूप अवस्था झाली. नेत्रातून अश्रूंच्या धारा लागल्या, अंग थरथरू लागलं, अंगावरती रोमांच उभे राहून घाम आला, मूर्छित होऊन पडला आणि ते पाहून सीतेला अत्यंत आश्चर्य वाटलं. झाडपाला खाणारा वानर एवढा श्रीरामांच्या वरती प्रेम.
या भक्त हनुमानानं समुद्रोल्लंघन केलेलं आहे हे पाहून हनुमंताला सावध करू लागली. सीता हनुमंत कथनाची गोड निरूपण सावधानतेनं ऐकून ते लक्षात ठेवा. या ठिकाणी ब्रह्मलिखित जानकी हनुमंत कथन नावाचा अठ्ठावीसावा अध्याय संपूर्ण झाला. भावार्थ रामायण सुंदरकांडातला अठ्ठावीसावा अध्याय. आता एकोणतीसावा अध्याय. श्री विघ्नहारकाय नमः. सीतेने श्रीरामकथा विचारल्यावर हनुमंताचं चित्त अतिशय उल्हसित झालं. श्रवण करायला स्वतः सीता आहे हे पाहून तो जास्तीच आनंदानं सांगू लागला. श्रीराम अतिशय रूपवान आहे. तो अरूप आहे, चित्स्वरूप आहे. श्रीरामाचे लोचन कमलाप्रमाणे आहेत, तरी तो डोळ्याविन देखणा दिसतो. दृश्य जग पाहतो ते डोळे गौण असतात. त्याच अशा डोळ्याविण देखणे पण आहे, त्याचं अशा डोळ्याविण देखणं पण आहे. रघुनंदन सर्वांगी देखणं आहे. श्रीरामकथा श्रवणामध्ये श्रवणाला निजभूषण प्राप्त होतं. श्रवणाला श्रवणाचेच भूषण प्राप्त होऊन श्रवण हे देखणं परब्रह्म होतं. परमार्थाचं मुख्य लक्षण तेज म्हणजे नासिक. श्रीराम सर्व प्राण्यांची प्राणगती जाणतो, त्यामुळं प्राण्यांच्या गतीला विश्रांती मिळते. श्रीरामाचं मुखचंद्र म्हणजे नित्यानंद निष्कलंक आहे. ब्रह्मादी देवांनाही अतिसुखदायक, जीवाशिवाला सुखकारक श्रीराम आहे. जीव शिव हे दोन्ही हे दोन ओठ अधर आहेत, त्यामुळं श्रीरामांचे अधर सधर झाले आहेत. ते एकमेकांना मिळाल्यावर शिवसुख प्राप्त होतं. श्रीरामांच्या दंतपंक्ती म्हणजे म्हणजे जणू ओंकारामध्ये श्रुती स्मृती स्मृ स्मृतींना विश्रांती म्हणजे श्रीरामाचा मुखचंद्र आहे. श्रीरामाच्या ललाटीचे भाग्यामध्ये सर्व लोकांचे नांदणे आहे. प्रेमकेशराचा पिवळा टिळक भाळी लावला आहे. निर्धाराच्या अक्षता असून श्रीराम म्हणजे प्रेमळ मूर्ती आहे. निर्लोभाने अहमृगाचा वध करून मृगनाभीतून सोहमची कस्तुरी काढून निजांगाला लावून श्रीरामाला अर्पण केली. विद्येने अविद्येला मुक्ती दिली. त्या मुक्तमाळांचा हार गळ्यामध्ये घातला. ओंकार हा गळा असून तेथून वेदांना वाट मिळाली. ते गर्जना करत त्रिकांडामध्ये प्रकट झाले. जीवात्मा परमात्म्याच्या अतीत हे पदक सतत गळ्यामध्ये घातलेलं आहे. असा चित्ररत्नांचा साधू आपल्या तेजाने सतत झळकतो. श्रीरामांनी पितांबर नसून चिदंबर नेसलेला आहे. त्यानं शून्यत्वाचे छिद्र झाकले आहे. श्रीराम एकपत्नीव्रत असून भवसागराला तारक आहे. त्याने भक्तिभावाची कटी मेखला असून त्याच्या घंटा म्हणजे सर्व रिद्धिसिद्धी आहेत. श्रीरामांच्या रथातील जड अशा पाषाणांचाही उद्धार होतो. श्रीराम सकळांची गती असून गतीची सद्गती श्रीराम आहे. अगोचर अशा वाचा अगो अगोचर अशा वाचेने पैंजण श्रीरामांच्या पायामध्ये गरजतात. श्रीराम चिद चिन्मात्र परा परात्पर आणि परब्रह्म आहेत. श्रीरामांचे मन पाहता श्रुतीशास्त्रांनाही मौन पडते. श्रीरामांचे गुण पाहता सगुणी निर्गुण दिसतात. श्रीरामनामाने त्रिगुण हरून श्रीराम निज निर्गुण श्रीराम दिसतात. श्रीराम म्हणजे सुलक्षण. श्रीराम मुखीची अक्षरं क्षराक्षरातीत आहेत आणि ती श्रवण केल्यानं सगळीकडं स्वानंद भरून राहतो. श्रीरामाचं मुख पाहता समाधी सुखही फिके पडेल. सगळीकडं परब्रह्म भरून राहिल्यानं सर्व धर्म हरपून असा नेटका सर्व धर्म धर्माधर्म हरपले असा नेटका श्रीराम आहे. तसा सौमित्र आहे. दोघांमध्ये अभिन्नत्व असून भिन्न आहेत. श्रीराम लक्ष्मणांनी लोटांगण घालून तुझे क्षेमकुशाल विचारले आहे. हे हनुमंताचे बोल ऐकताच सीता तटस्थ झाली आणि रघुनंदांचं वर्णन ऐकून सीतेला आनंद झाला. वानराने मनुष्यवाणीने सांगितलेली श्रीरामकथा ऐकून भवबंधनातून अमुक्तता होते. सर्व दुःख जाऊन ही सर्व सृष्टी सुर सुरा सुरवराने आणि आनंदाने सुखाने आणि आनंदाने भरून गेली असं वाटू लागलं आणि अत्यंत आनंदाने दोन्ही बाहू पसरून पुत्राप्रमाणे हनुमंताला आलिंगन दिलं. सीतेला आनंद होऊन तिनं हनुमंताचं कौतुक केलं आणि म्हणाली, श्रीराम आणि लक्ष्मण सुखरूप आहेत हे ऐकून मला अपार सुख झालं आहे. सहा महिन्यानंतर श्रीरामाची कथा ऐकून मी धन्य झाले आहे. मी तुला वरदान देते की श्रीरामाच्या पदानं तुला नित्य नव्या ज्ञानानं सुख मिळेल. भूमंडलावरती तुला नेहमी यश मिळेल. तू एवढा शंभर योजने समुद्र सहज ओलांडतोस, त्यापुढे माझं काय वरदान? तुला वानर म्हणणे योग्य नाही. तू प्रचंड बुद्धिमान असून सुरवरांना राक्षसांनाही तू दुर्धर आहेस. एकटा एक तू रावणाच्या सभेमध्ये जाऊन तिथं आकांत मांडलास आणि रावण आणि मंदोदरीच्या एकांतातलं संभाषण ऐकून तिचा स्वप्नवृत्तांत ऐकून मला शोधण्यासाठी अशोकवनामध्ये आलास. अतिशय सामर्थ्यवान आहेस. आता रामाला घेऊन लवकर इकडे ये, मी तुझी दासी होईन असं म्हणून पाया पडू लागली. हनुमंताला स्फुरण येऊन श्रीरामाला भेटवीनच असं आश्वासन दिलं आणि म्हणाले, तू माझ्या पाठीवरती बसलीस तर लगेचच तुला रघुनाथाकडे नेईन, तेव्हा आता उशीर करू नकोस.
मी श्रीरामांना सीता सापडली म्हणून सांगायला गेलो आणि माझ्या मागे राक्षसांनी तुझा घात केला तर माझी शुद्धी फुकट जाईल. मी एका उड्डाणामध्ये हा महासागर आणि महागिरी लंकेला ओलांडून श्रीरामाची भेट घडवेन. तेव्हा कोणताही विकल्प मनामध्ये न आणता पाठीवरती बैस, असा सीता मारुतीचा संवाद रामाला हनुमंत कीर्ती सांगण्यासाठी ब्रह्माने लिहिलेला आहे. सीता मारुतीला पाठीवर न बसण्यासाठी अनेक कारणे सांगते. या अशा तू एवढ्या वेगाने उड्डाण करणार की मी या हिसक्यानं सागरामध्ये पडेन आणि मला सागरातील मगरी मासे खाऊन टाकतील. मला नेतो आहेस असं म्हणल्यावर राक्षस मागं लागतील आणि तुला राक्षसांनी युद्ध करा तुला राक्षसांशी युद्ध करावं लागेल, हे श्रीरामांना आवडणार नाही. तेव्हा तू तेव्हा तू हनुमंत सीतेला म्हणतात की काय सांगतो ते सावधानतेने ऐक. मला कोणाशी युद्ध करावेच लागणार नाही. माझं पुच्छ एकदा कोपलं की अब्जावधी राक्षस आले तरी त्यांचा क्षणामध्ये घात होईल. तेव्हा सीता त्याला तू केवढा, तुझं शेपूट केवढं, ते राक्षसांना मारेल हे मला सत्य वाटत नाही.
हनुमंत सीतेला मी तुला खांद्यावर किंवा पाठीवर घेऊन जातो आणि तू माझ्याबरोबर रघुनाथाकडे ये म्हणून विनंती करतो, तेव्हा ती त्याच्याबरोबर न जाण्याची अनेक कारणं सांगते. मग हनुमंत तिला आपले पराक्रम सांगतो. त्यावेळेला सीता म्हणते की वानर एवढा सगळ्यांचा एवढ्या सर्वांना मारेल असं मला वाटत नाही. तेव्हा हनुमंत म्हणतो, सीता माते, माझी शक्ती एवढी अफाट आहे की विंध्य, मेरू, मंदार पर्वताहूनही मोठा होऊ शकतो. जसा प्रलय कालाग्नीमध्ये रुद्र तसे माझं स्वरूप आहे. मी देव, दानव, मानव आणि राक्षसांना सुद्धा गांजीन. माझे पुच्छ अत्यंत प्रतापी असून राक्षसांना मारण्यामध्ये अतिशय सामर्थ्यवान आहे. तुझ्या सकट सर्व लंका मी निमिषार्धामध्ये नेईन. तेव्हा कोणताही विकल्प मनामध्ये आणू नको. माझ्या पाठीवर बैस. मी श्रीरामाची आणि तुझी भेट घडवून तुला सुखी आणि संतुष्ट करीन. सीता म्हणते, परपुरुषाच्या पाठीवरती बसणं हे पतिव्रतेला दूषण आहे. हे सीतेचे वचन ऐकून मारुती आपले पूर्वकथन ऐकवतात. माझे ब्रह्मचर्य कौपीन गर्भात असल्यापासून पाहूनच रामानं मला खुणेची मुद्रा देऊन तुझ्याकडे पाठवलं आहे. मी तुझा अपत्यच मान. शिवाय अजून एक खूण श्रीरामांनी सांगितली आहे. वनवासामध्ये जाताना तुला वल्कले नेसता येत नव्हती, तेव्हा ती श्रीरामांनी तुला नेसवली होती. हे ऐकून सीतेला जरा चमत्कारिक वाटलं आणि तिनं विकल्प सोडून हनुमंताला विचारलं, मला खरं सांग, श्रीरामांनी तुला सीतेचा शोध घे म्हणून सांगितलं आहे का? सीतेला घेऊन ये सांगितलं आहे?
ते मला खरं खरं सांग, मग त्याप्रमाणे मी करीन. हे ऐकून कपिनाथाला गहिवर आला. मी आपला पुरुषार्थ दाखवून सीतेला नेईन म्हणालो. सीतेचे महिमा सामर्थ्य अगाध आहे. मी खोटे बोलत नाही. श्रीरामानं सीतेचा शोध घेण्यास सांगितले आहे. तेव्हा सीता म्हणते, आता विलंब न करता शीघ्र जाऊन सीतेचा शोध सांगावा. माझ्यावरती कृपा आहेच आहे. असं म्हणून हनुमंताच्या चरणी माथा ठेवला. सीतेने नमस्कार केल्यानं हनुमंतानं तिच्या पायावरती लोळणच घेतली आणि मी तुझा आज्ञाधारक चाकर आहे. तेव्हा सीता म्हणते, श्रीरामाचा जो जो सेवक आहे तो मला मुकुटमण्याप्रमाणे आहे, अतिशय वंद्य आहे. मी त्याच्या चरणी लोटांगण घालते. हे सत्यमान. हे ऐकून हनुमंताला स्फुरण आलं आणि मला तुझी एखादी खूण दे म्हणून मी सांगितलं, म्हणजे मग मी शीघ्र गमन करेन. सीतेने खूण म्हणून आपल्या वेणीतला चुडामणी दिला आणि मुखानं सांगितलं की श्रीरामांनी एकदा स्वहस्ते एक धातू उगाळून माझ्या कपाळी टिळा लावला होता, ही खूण सांग. आणि एकदा चित्रकूट पर्वतावरती एक काग कुच कुचाग्री घायाळ करून मला रक्तबंबाळ केले असताना श्रीरामांनी अत्यंत कोपून इशिकास्त्र सोडले होते. तेव्हा त्याला तीही लोक तीही लोकांमध्ये पळता भुई थोडी झाली होती. त्याला वाचवायला कोणीच यम श शिव हे कोणीच आले नाहीत. नारद वचनाने तो परत श्रीरामाला शरण आला. तेव्हा श्रीरामाने त्याचा डावा डोळा बंद करून त्याला वाचवले. असा सर्वांचा रक्षणकर्ता श्रीराम आहे. अशी दिव्यास्त्रे तुझ्यापाशी असता मला का उपेक्षिलेस? का मी मृगा का मी मृगामागे तुला धाडलं म्हणून माझ्यावरती रुसलास? का स्वामीवरती सीता सत्ता चालवणारी महापापीण झाले म्हणून मला लंकानाथाच्या स्वाधीन सापडले? का तू माझे रक्षण करण्यासाठी लक्ष्मणाला ठेवले असता लक्ष्मणाचा छळ केला म्हणून तू मला सोडवत नाही आहेस का? या सर्व दोषांची मला क्षमा करून माझ्यावरती कृपावंत हो, असं अत्यंत दीनपणाने हनुमंताला सांगितलं आणि निरोप दिला. हनुमंताशी संभाषण करून चिंतामणी हृदयाशी धरून अत्यंत दीनवदन झा दीनवदन झालेली. हे ऐकून राम लक्ष्मणांना अत्यंत दुःख झालं. नयनातून अश्रुधारा वाहू लागल्या. मस्तकमणी कपाळी घेऊन कृपाळू श्रीराम स्फुंदू लागले.
समुद्रमंथनातून निघालेला तो मणी इंद्रानं युद्धामध्ये अतिशय संतोषानं दशरथाला दिलेला होता आणि दशरथ दशरथानं तो महामणी आपली प्रिय पत्नी कौसल्याला दिला होता आणि कौसल्येनं सुनमुखाच्या वेळी सीतेला दिलेला होता. तो मणी पाहून मला माता पिता सी आणि सीता तिघेही भेटल्यासारखे झाले आणि मणी पाहून प्रत्यक्ष सीता भेटल्यासारखा आल्हाद होऊन हनुमंताला आलिंगन दिलं. आणि पुढे सीता काय म्हणाली ते मला सांग असं म्हणताच हनुमंतानं लोटांगण घातलं आणि पुढील ब्रह्मलिखित सीतानुवाद लक्ष्मण वाचू लागला. असंभव असे समुद्रलंघन फक्त गरुड, वायू आणि हनुमंतच करू शकतात, तर बाकी सर्वांना अत्यंत दुर्धर असा समुद्रलंघन करून नरवानरांसह रघुनंदन कसे येऊ शकतील? तिला वाटू लागलं की हा समुद्र समुद्राचं उल्लंघनही होणार नाही आणि राक्षसही मारले जाणार नाहीत. तेव्हा हनुमंत हसून म्हणजे स्मित करून म्हणाले, श्रीराम बाण प्रवीण आहेत, हे महिमान तुला माहिती आहेच. ते बाणावरती नरवीर बाणावरती वाहून समुद्र पार करतील. रावण आणि कुंभकर्ण यांना मारून सर्व लंकापुरी विध्वंस करेल. हे उत्तर ऐकून सीतेला खूप उल्हास वाटून आता रघुनाथांना आणायला शीघ्र जा असं हनुमंताला म्हणाली. रणकंदन न करता, लंकादहन न करता, रावणाला त्रास न देता गेलो तर मी काय मी काय इथं शिपाई म्हणून आलो का, असं बुद्धिमान हनुमंताच्या मनात आलं. आणि पुढं काय झालं? सीतेने जेव्हा हनुमंताला शीघ्र जा असं सांगितलं तेव्हा अत्यंत लाजून हनुमंतानं मला हनुमंतानं मान खाली घातली आणि काही बोलेना. हनुमंतामध्ये काहीच उत्साह दिसेना. तेव्हा सीतेनं तुला रघुनाथाला भेटाय भेटायचं नाही आहे का? का तुला काय चिंता आहे का? मला सांग. तेव्हा हनुमंत म्हणाले, तुझा शोध घेता घेता तुझ्या लागलेल्या चिंतेनं माझ्यामध्ये माझ्या पोटामध्ये अन्न पाणी नाही. मी तहान मी तहानेनं व्याकुळ झालेलो आहे, प्राण चाललेला आहे, त्यामुळं समुद्रोल्लंघन करव करवणार नाही आणि म्हणून उद्विग्न झालो आहे. तेव्हा हे ऐकून सीतेला गहिवरून आलं. मी कशी महापापीण हनुमंताला उपाशी पाठवत होते, म्हणून हातातले करकंकण काढून तुला आवडेल असं अन्न घे, लंकेमध्ये जाऊन घे. तेव्हा इथले सर्व अन्न कसं आहे? तेव्हा वानरां आम्ही नेहमी वनामध्ये राहणारे, नित्य वनफळांचा आहार घेतो, अन्नाला स्पर्श करत नाही. माझे कंकण मोड आणि लंकेतली फळं तुला आवडतील ती घे आणि भोजन कर. तेव्हा हनुमंत म्हणतात, ज्या फळांना मनुष्यांच्या हातांचा स्पर्श झालेला आहे ते फळ मला अपवित्र आहे. हे ऐकून सीता साशंकित झाली आणि आता याला काय द्यावं म्हणून विचार करू लागली. या अशोकवनामध्ये अतिशय सुंदर फळे आहेत, पण त्यांना हात लावताच राक्षस तुझा घात करतील आणि सर्व प्रयत्न व्यर्थ जातील.
स्वामी, कार्य होणार नाही आणि हनुमंत तसाच भुकेला गेला तर प्राणांत ओढवेल. तेव्हा हनुमंत थोडे हनुमंताला थोडं थोपटून तू गुप्तपणानं कोणालाही कळू न देता खाली पडलेली फळं खा, पण फळे झाडावरची तोडू नको. हनुमंतानं दोन्ही कुशी खाजवून वनफळांच्या पाशी आला आणि मनामध्ये विचार केला की सीतेचं वचन ऐकून श्रीरामांची आण रोखून वृक्ष उपटून खाली पडलेली फळं खाईन. असं हनुमंताचं उत्तर ऐकून श्रीराम आणि सुग्रीवादी सर्व कपी गदा गदा हसू लागले. सौमित्रांनाही हसू आलं. श्रीराम सौमित्राला म्हणाले, या कपीनं राक्षसांना अगदी दमवलं आहे. हे ब्रह्मपत्र लवकर वाच. त्या त्या वनाचा कसा विध्वंस केला, राक्षसकंदन कसं केलं, इंद्रजीत आणि रावणाला कसं गांजलं, लंकादहन केलं, हे श्रोता श्रीराम आणि वक्ता लक्ष्मण तुम्ही ऐका. इथे भावार्थ रामायण सुंदरकांडातील हनुमत प्रताप ब्रह्मलेखन पत्र वर्णन नावाचा एकोणतीसावा अध्याय समाप्त झाला. जय जय रघुवीर समर्थ.